नमस्कार मित्रांनो, मराठी SK या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण प्रसिद्ध अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी यांच्याविषयी चर्चा करणार आहोत. व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला लक्षात आले असेलच, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. रोहिणी हट्टंगडी ही एक अनुभवी अभिनेत्री आहे आणि यांनी मराठी व हिंदी ह्या दोन्ही भाषेच्या मालिकांमध्ये काम केलेलं आहे. रोहिणी हट्टंगडी यांनी मराठी मालिकांमध्ये खूपच उत्तम कामगिरी केलेली होती, जसं की यापूर्वी 4 दिवस सासूचे आणि नंतर होणार सून मी या घरची व सुखी माणसाचा सदरा आणि त्याशिवाय अनेक हिंदी चित्रपटातसुद्धा आणि मालिकांमध्ये सुद्धा त्यांनी त्यांची भूमिका उत्तम बजावली होती. सध्या प्रेक्षकांमध्ये ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय झालेली आहे आणि या मालिकेमध्ये यापूर्वी ठरलं तर मग यामध्ये पूर्णाजी ही भूमिका ज्योती चांदेकर या साकारत होत्या, पण दुर्दैवाने त्यांचं निधन झाल्यानंतर निर्मात्याने रोहिणी हट्टंगडी यांना पूर्णाजी म्हणून घेण्याचा निर्णय घेतला व त्यानुसार रोहिणी हट्टंगडी यांनी पूर्णाजी यांची भूमिका स्वीकारली. त्यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं होतं की ज्यांनी ही भूमिका उभारली होती तिचं काम पुढे नेणं हीच माझी जबाबदारी आहे. मात्र नंतर काही बातम्या आल्या होत्या ज्यामध्ये असं म्हटलं गेलं होतं की रोहिणी हट्टंगडी यांनी अभिनय क्षेत्राबद्दल एक मोठा निर्णय घेणार आहेत. त्यांनी सांगितलं होतं की आता मी TV मालिकांमध्ये काम करणार नाही आहे. त्यांना का म्हणून हा प्रश्न विचारण्यात आला होता व त्यांनी याबद्दल नमूद केलं होतं की शूटिंगसाठी अनियमित वेळापत्रक, सकाळी लवकर उठणे, बाहेर निघावे आणि रात्री उशिरा येणे, व्यायाम, आराम, श्वास घ्यायचासुद्धा वेळ मिळत नाही. त्यामुळे जरी त्यांना काही दिवसापूर्वी पूर्णा आजीची भूमिका स्वीकारली होती तरी आता त्यांच्या या निर्णयामुळे त्यांना मालिकेत त्यांची उपस्थिती, भविष्यातील पात्र अस्पष्ट आहेत असं त्यांनी म्हटलेलं होतं. व या निर्णयामुळे ठरलं तर मग या मालिकेचे प्रेक्षक आणि चाहते निराश आहेत, कारण रोहिणीताईंचा अभिनय आणि व्यक्तिमत्व दोन्हीही प्रिय आहेत. त्यासोबत निर्मात्यासाठी ही भूमिका कोण साकारणार याबद्दल प्रश्न निर्माण झाला आहे. काही मीडिया सोर्सेसमध्ये म्हटलं आहे की त्यांनी पूर्ण आजीची भूमिका बदलण्याचा विचार केला असावा. व एका इंटरव्ह्यूमध्ये रोहिणी हट्टंगडी यांनी स्वतः सांगितलं की ते आता TV मालिकांमध्ये काम करणार नाही, म्हणून सध्या तरी ठरलं तर मग या मालिकेत त्यांच्या पात्राची भविष्यवाणी अनिश्चित आहे. कोणतीही अधिकृत घोषणा किंवा त्यांनी ही मालिका सोडली आहे किंवा कोण बदलेल हे अजून सोशल मीडियावरती सार्वजनिक झालेले दिसत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे रोहिणी हट्टंगडी यांनी काही दिवसापूर्वी ठरलं तर मगमध्ये पूर्णा आजीची भूमिका स्वीकारली होती, पण आता त्यांनी TV मालिकांमध्ये काम करायचं नाही असा निर्णय घेतल्याचं सांगितलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ह्याबद्दल हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.